ठाण्यातील कचरा समस्या चुघळली असून होळीच्या तोंडावरच राजकीय वातावरण तापले सेपी तलाव डम्पिंग ग्राउंड येथे लागलेल्या आगीमुळे गेल्या दोन दिवसांपासून कचरा टाकण्याचं काम ठप्प झालंय याचा फटका संपूर्ण शहराला बसला असून ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीक साचलेत वाढत्या दुर्गंधीमुळे आणि अस्वच्छतेमुळे नागरिक त्रस्त झालेत शिवसेनेनंतर आता भाजपनेही या मुद्द्यावर आक्रमक भूमिका घेतली भाजप युवा मोर्चाने पालिका आयुक्तांना अल्टिमेटम देत तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी केली आहे कचरा न उचलल्यास महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोरच कचऱ्याचे ढीक टाकण्याचा इशारा भाजपनं दिलाय भाजप युवा मोर्चाच्या विजय नाडर यांच्या नेतृत्वाखाली ठाण्यात जोरदार आंदोलन छेडण्यात आलं जर एक दिवसाच्या आत कचरा हटवला नाही तर महापालिकेच्या गेट समोर कचरा टाकून आम्ही होळी तिथेच साजरी करू असा थेट इशाराच विजय नाडर यांनी दिलाय महानगरपालिका या समस्येवर काय तोडगा का काढणार याकडे ठाणेकरांचं लक्ष लागले काल दुपारी आम्ही ऐकताना भेटलो त्या विषयात डम्पिंग हटवण्यासाठी डम्पिंगच्या विषय आम्ही कमीत कमी एक -कमी वर्षापासून आमदार केरकर साहेबांनी पन पण पाठपुरावा केला आम्ही पण करतो पक्षाकडून भाजी युवा मोर्चा कडून पण ते त्याच्यावर वा ते महापालिका एवढा निर्लज आहे त्याच्यावर काही ऍक्शन घेतलं नाही आत, आतापर्यंत डम्पिंगचा विषय तर आता लांब राहिला आहे पण रस्त्यावर पण आता कचरा आहे बघा डंपिंग डम्पिंगच्यावरती डोंगर बनवलं आहे पण इथं रस्त्यावर पण कचऱ्याचा डोंगर बनवून ठेवला आहे आता लोकांना एवढा त्रास झाला आहे येत येता जाता नाक्यावर हात ठेवून किंवा रुमाल बांधून असं जायला लागतं पाऊल पुढच्या आमच्या पावला असं असणार आहे की आज चोवीस तासाचा कचरा आठवला नाही तर आम्ही होलीच्या अगोदर एक कचरा घेऊन महापालिकेच्या गेटवर होळी साजरा करणार आहे